रामेश्वर आपल्या भेटीस खूप दिवसानंतर लाईव्ह आलेलो आहे. का आलो नाही हे बऱ्याचशा जणांना माहिती नसेल किंवा काही जणांना माहिती आहे, परंतु जवळपास दीड ते दोन महिने मी लाईव्ह येऊ शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व. परंतु या दीड ते दोन महिन्यामध्ये खूप छानसे असे सामाजिक अनुभव आले, त्याबद्दल मी या समाजाचा, समाजातल्या प्रत्येक घटकाचा आणि त्या विचारांचा, का ज्या विचारातून आपण एकत्र आलेलो असताना माणसं कशी विखुरली जातात विचारातून, मनातून, चेहऱ्यातून, त्याचं प्रत्यक्ष दर्शन हे गेली दीड ते दोन महिन्यापासून मला मिळालं. मला छान अनुभव आले, त्याबद्दल सर्वांचं प्रथम खूप खूप आभार. परंतु स्वामी महाराजांनी <clears throat> मला शक्ती दिली, जबरदस्त अशी प्रेरणा दिली, तो उत्साह दिला आणि ते सर्व होत असताना मला काही गोष्टींच्या बाबतीमध्ये एक आनंद प्राप्त झाला, काही गोष्टी हलक्या झाल्या आणि मी परत आपल्या समोर इथे येण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, जास्त दुसरं न बोलण्यापेक्षा सर्वप्रथम मी तुम्हाला नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खूप खूप तुमचे धन्यवाद मानतो की तुमच्यामुळे ही सर्व सेवा करण्याची संधी मला प्राप्त होत आहे. नवरात्रीच्या शुभेच्छा देत असताना नवरात्रीचे नऊ दिवस आणि त्याबद्दलची सेवा का करावी, कशासाठी करावी, त्यामागची कारणं काय आहेत हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. <clears throat> नवरात्र ही आपल्या कुलदेवी अर्थात आपल्या ज्या कुळाचा जो काही सांभाळ करते ती आपली कुळाची आई, अर्थात जशी जन्मदाते आई असतात, जन्मदाते पिता असतात, तद्वतच कुळाचा सांभाळ करणारी आपली कुलदेवी अर्थात आई आणि कुलदैवत अर्थात आपल्या कुळाचा सांभाळ करणारे आपले कुलदैवत. मग ते कोणाचे कोणाचे असतील, वेगवेगळ्या विचारातून आपण माणसं घडलेलो असतो आणि त्याप्रमाणे आपण त्या सगळ्या गोष्टी करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करत असतो. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असे की कुलदेवतेची सेवा करताना कुलदैवत अर्थात आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण साडेतीन पीठ आहेत. सर्वप्रथम तुळजापूरची आई तुळजाभवानी माता, दुसरी आहे कोल्हापूरची महालक्ष्मी माता, तिसरी आहे रेणुका माता आणि चौथी आहे वणीची सप्तशृंगी माता. या चार महाराष्ट्रामध्ये असलेल्या ज्या कुलदेवता आहेत एकूण भारतात एक्कावन्न पीठ आहेत, जे सर्व शक्तिमान आहेत, जे आपल्या विचारांना चालना देतात, बुद्धी देतात, प्रेरणा देतात, उत्साह देतात, कुटुंबाला, समाजाला, राज्याला, देशाला एक प्रकारे जबरदस्त असं संरक्षण देतात. अशा या कुलदेवतेची महिमा मला सांगण्याचा थोडंसं एक जो भाग्याचा क्षण झाला त्याबद्दल मी सर्वांचे प्रथम आभार. मित्रांनो, आज पहिला दिवस आहे, पहिली माळ आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ व्हावेत आणि कुलदेवतेची सेवा ही आपल्या हातून घडावी म्हणून प्रत्येकाने कुलदेवतेला आपली जी दुर्गा सप्तशती आहे सप्तशती आहे त्या दुर्गा सप्तशतीचे समजा घरामध्ये जी काही सुवासीन असेल तिने उपवास पकडावा. उपवास जमत नसतील तर एक पहिला दिवस आणि एक शेवटचा दिवस त्यांनी उपवास पकडावा. आणि घरामध्ये जर समजा कोणी मदत करणारे जर असतील तर त्यांनी सर्वांनी मिळून, अर्थातच पती पत्नी, मुलगा मुलगी या सर्वांनी एक एक दुर्गा सप्तशतीचा पूर्ण तेरा अध्यायाचा पाठ तो वाचन करावा, ज्यामध्ये तेरा अध्याय तेरा अध्याय सर्ग ते तेरा अध्यायासह जे काही इतर स्तोत्र आहेत त्याचं पठन वाचन मनन चिंतन करावं आणि त्या पद्धतीने पुढील वाटचाल करत असताना एकूण जर घरामध्ये कोणी मदत करणार नसेल, वाचन करणार जर नसेल तर आपली जी काही सुवासिनी जी प्रमुख स्त्री आहे घरातील त्यांनी किमान कमीत कमी चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ किंवा जे कोणी पहिल्यांदा वाचन करीत आहेत त्यांनी एकवीस पाठ दुर्गा सप्तशतीचे करावे. सकाळी एक माळ नवार्णव मंत्र आणि संध्याकाळी एक माळ नवार्णव मंत्राचा जप करावा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत असताना एक जबरदस्त असा उत्साह आपल्या शरीरात संचार जो होतो आणि जी आदिमाया शक्ती आपल्या शरीरात प्रकटते त्याचं उत्तर म्हणजेच हा नवार्णव मंत्र आहे. जो या नवार्णव मंत्राचा नऊ लाख जप करतो, सर्व नियमांचं पालन करून त्याला सर्व शक्तिमान अशी शक्ती प्राप्त होते आणि तो लोककल्याण, लोकहितकारी कार्य करण्यास पात्र ठरतो. अर्थातच विषयांतर न करता सांगण्यासारखं भरपूर काही असतं, परंतु आज काय करावं आणि काय करू नये, तर आपल्याला जमेल तर आपण उपवास पकडावा, नसेल जमत तर पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी करावा. रोज एक एक दुर्गा सप्तशती पूर्ण पाठाचं वाचन करावं. एकूण नऊ दिवसामध्ये चौदा किंवा एकवीस पाठाचे दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे होतील त्याप्रमाणे हिशोब लावून त्या पद्धतीने आपण हे सर्व वाचन करावं. आणि दररोज ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे या मंत्राचा जर जप सकाळ आणि संध्याकाळ तर होतोच, परंतु हवन जर केलं तर अतिउत्तम. सांगण्याचं तात्पर्य फक्त असं की ही सर्व सेवा करताना आपल्याला अपेक्षित जो भावार्थ आहे की ज्या घरामध्ये या धावपळीच्या काळामध्ये ज्यांना कुणाला वेळ नाही, आपली कुलदेवी कुलदैवत माहीत नसतं, त्यामुळे आपल्या घरामधल्या असलेल्या समस्या भरपूर काही असून सुद्धा जो काही अभिप्रेत सुख आणि समाधान असतं ते प्राप्त होत नाही. आणि म्हणून सुखाचे पात्र आपण जर व्हावे असं आपल्याला जर वाटत असेल तर कुलदेवी आणि कुलदैवताला आपण सर्वप्रथम प्राधान्य देणे गरजेचं आहे. कारण त्यांची सर्व सर्वानुमते जर संमती घेतली, त्यांचा आशीर्वाद प्राप्त केला तर आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये अडथळा न येता ते कार्य निर्विघ्नपणे पूर्ण होतं आणि आपल्याला अपेक्षित यश प्राप्त होतं. अर्थातच ज्या कोणाला <clears throat> सेवा करताना नवा नवार्णव मंत्रासह जे काही पाच मंत्र जप आहेत, ते पाच जे प्रमुख मंत्र आहेत ते प्रमुख मंत्र ते मी तुम्हाला म्हणून दाखवणारच आहेत, परंतु त्याचा जर संपुटित पाठ जर आपण केला तर आपल्याला अपेक्षित जे काही त्या मंत्रामागचा जो भावार्थ आहे ते भावार्थातला असलेला जो जे फळ आहे ते आपल्याला निश्चितपणाने त्या ठिकाणी प्राप्त होतं. म्हणून सर्वप्रथम प्राधान्य आपण द्यावं तर ते फक्त नवार्णव मंत्र या जपासाठी. आणि त्यानंतर नंबर एकचा जो मंत्र आहे, देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परमम सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही.
आपल्या सौभाग्याची, आपल्या आरोग्याची अतिउत्तम अशी चांगली प्रगती किंवा आपल्याला आरोग्य प्राप्त, सौभाग्य प्राप्त व्हावं यासाठी आपण प्रार्थना करत असताना दुर्गा सप्तशतीचा जर पाठ त्या पद्धतीने जर केला तर निश्चितपणाने आपल्याला आपली कुलदेवता जी आहे ती आशीर्वाद देते. त्यानंतरचा दुसरा मंत्र आहे सर्व बाधा सर्व बाधा प्रशनम त्रैलोक्यस्य अखिलेश्वरी एवमेव तया कार्यमस्मत् व्याधी विनाशनम. ज्या घरामध्ये काही बाधा आहेत, अदृश्य शक्ती आहेत, त्रासदायक घटना घडतात, वाईट शक्तींचा संचार आहे, अशा ठिकाणी जर आपण या मंत्राचा जर जप करून किंवा दुर्गा सप्तशतीचा पल्लव किंवा संपुटित या मंत्राचा जप पाठ करून जर या पद्धतीने आपण जर दुर्गा सप्तशतीचे पाठ केले चौदा, एकवीस, अठ्ठावीस, छप्पन, एकशे बारा, तर आपल्याला निश्चितपणाने त्या सर्व बाधेपासून संरक्षण तर प्राप्त होतच, परंतु आपल्या घरामध्ये जी काही बाधा असेल ती पूर्णपणे निश्चितपणाने समूळ नष्ट होण्याचा मार्ग आपल्याला कुलदेवी दाखवते, यात संशय नाही. त्यानंतर तिसरा मंत्र आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्याला सर्व काही मंगल मांगल्य, सर्व काही आनंदी आनंद व्हावा असं वाटत असेल तर निश्चितपणाने या मंत्राचा जप आपण जर केला, आपण या मंत्राचा पल्लव किंवा संपुटित दुर्गा सप्तशतीचा पाठ करून ते सांगितल्याप्रमाणे जर केले तर निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये एक आनंद निर्माण होतो, यात कोणीही संशय घेऊ नये. आणि निश्चितपणाने ज्यांना काही वेळच नाही अशांनी तरी किमान या मंत्राचा सकाळी अकरा वेळा, संध्याकाळी अकरा वेळा अगोदर सवय लावा, सवय नाही सवय लावा, हळूहळू अकराचा एकवीस करा, एकवीसचा एकावन्न करा, एकावन्नचा एकशे आठ करा. पण तो सकाळ संध्याकाळ या मंत्राचा जर जप केला नुसता तर आपल्या आयुष्यामध्ये काय भरभराट किंवा काय प्रगती किंवा काय आपल्याला चांगले संकेत प्राप्त होतात हे आपण आपल्या मनाने ठरवायचं आहे. त्यानंतर आहे सर्व बाधा प्रशमनम त्रैलोक्यस्य अखिलेश्वरी एवमेव एवमेव त्वया कार्यम कार्यमस्मत वैरी विनाशनम. आता याबद्दल मी काय सांगू, वैरी कोणाला नाहीये. अहो, ज्या ठिकाणी चांगलं चाललेलं असतं त्या ठिकाणी शेण खाणारे, काही माती खाणारे असतात जे आडवे येतात. चांगलं चाललेल्या ठिकाणी तो कार्यभार, तो विचार संपवावा अशा काही नीच प्रवृत्तीचा एक भाव असतो आणि त्या भावाला समाप्त करण्याचं सामर्थ्य आणि ते ती शक्ती ही फक्त कुलदेवी आणि कुलदैवतामध्ये आहे. निश्चितपणाने मी याबद्दल जास्त काही बोलणार नाही, कारण की असे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आलेलेच असतात, त्यामुळे त्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं. परंतु अशा काही खरकट्यांना, अशा काही नीच प्रवृत्तीला आयुष्यामध्ये चाटुगिरी चमचेगिरी करून काही होत नाही. चाटुगिरी चमचेगिरी करायची आणि आपल्या मनातला जो शत्रुभाव आहे, तो वैर वैरी भाव आहे, तो एकमेकांची भांडणं लावण्यामध्ये घालवायचा. तो अशा पद्धतीने हे कार्य, हा विचार, ही सेवा अशा लोकांची पूर्णत्वास जात नाही आणि त्यांना जबरदस्त एक दिवस असा येतो की त्यांना मागं वळून पाहण्याची सुद्धा वेळ मिळत नाही. जो इमान इतबार या जगामध्ये चालत असताना सत्याचा पाईक आहे किंवा सत्य सोबत ठेवून जो काम करतो त्याला शत्रू भरपूर असतात, त्याला वैरी भरपूर असतात. परंतु आपण आपलं कार्य करीत राहायचं. जे काही खूप चांगलं प्रेमाने बोलतात परंतु पाठीत खंजीर खुपसतात, अशा या खरकट्यांना, अशा या चाटुगिरी चमचेगिरी करणाऱ्यांना करणाऱ्यांना मला फक्त एवढंच एक सांगावं असं वाटतं की निश्चितपणाने काळ, वेळ आणि परिस्थिती त्यांना सोडणार नाही. आणि अशा पद्धतीने विषयांतर न करता मंत्राचा भावार्थ सांगायचा होता म्हणून त्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न केला. परंतु आता तरी कुठल्याही प्रकारचे जादू टोणे निश्चितपणाने आपण आपलं आयुष्य जे काही उरलेलं आहे ते सुखकर घालवावं अपेक्षा ठेवतो आणि पुढच्या विचाराला सुरुवात करतो. पुत्राम देही सर्व कामांश देही मे रूपम देही जयम देही यशो देही दिशो जही. ज्यांना कुणाला पुत्राची अपेक्षा आहे, पुत्र प्राप्तीसाठी या मंत्राचा पाठ अथवा पल्लव किंवा संपुटीत लावून याचा जर जप केला किंवा याचा दुर्गा सप्तशतीचा पाठ करून येण्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे जर पाठ केले तर निश्चितपणाने आपली मनोकामना पूर्ण होते, यात संशय नाही. परंतु सांगण्याचा मी अर्थ इतकाच मित्रांनो की हे सर्व करत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाविच्चे या मंत्राचा जप अतिशय महत्वाचा आहे, कारण ही एक जबरदस्त अशी शक्ती आहे का जी शक्ती अणुबाम पेक्षाही सरस आहे. म्हणून दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना नवरात्रातच का करावेत? कारण जी मूळ स्वरूप जननी आहे आई जगदंबा, त्या पृथ्वी तलावर येत असतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देऊन निघून जातात. सांगण्याचा तात्पर्य अर्थ असा की जो कोणी या विचारात मग्न आहे, जो मंत्रामध्ये मग्न आहे, जो दुर्गा सप्तशती वाचनामध्ये मग्न आहे, जो देवांच्या सोबत राहण्याचा प्रयत्न करतो. उपवास म्हणजे काय? उपवास म्हणजे पोटाला जाळून आपली शरीर रचना खराब करणे याला उपवास म्हण म्हणता येत नाही. उपवास म्हणजे देवाजवळ राहणे आणि देवाजवळ राहणे म्हणजे उपाशी राहूनच देवाजवळ राहता येत असं नाही. तर शरीराला कुठेतरी एक चालना मिळावी, कुठेतरी आपण जे काही सकाळपासून रात्रीपर्यंत जे काही खात असतो, पित असतो, त्याला कुठेतरी एक आराम मिळावा म्हणून आठवड्यातून एक दिवस कुठेतरी त्या पोटाला सुद्धा आराम मिळावा म्हणून एक संकल्पना त्यामागची आहे. मला दोन्ही पद्धतीने सांगायचंय. उपवास करायचा म्हणजे देवाजवळ देवाची फार उपासना करणार, मंगळवार पकडायचा म्हणजे देवीचा, सोमवार म्हणजे शंकराचा, रविवार म्हणजे खंडोबाचा, गुरुवार म्हणजे स्वामींचा, असं नाही. आपण कुठेतरी आपल्या पोटाला कुठेतरी आराम द्या, त्याला कुठेतरी खाण्या पिण्यापासून वंचित ठेवा, असा त्याचा तो अर्थ आहे. म्हणून निश्चितपणाने हे सर्व करत असताना मला सांगण्यामागचं एवढंच एक कारण होतं की अशा पद्धतीने जर आपण सेवा केली आणि सेवा करून घेतली तर निश्चितपणाने आपल्या आयुष्यामध्ये एक आमूलाग्र बदल घडल्याशिवाय राहत नाही. परंतु हे सर्व होत असताना आपण जे काही कुलदेवी ची सेवा करतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, परंतु आपण नियम पाळतो का? नियम पाळत नाही. कोणाच्या घरी जायचं, कोणाच्या घरी काही खायचं, परंतु ते त्यामुळं अपेक्षित जे काही आपण जे काही पुण्यकर्म करतो ते पुण्यकर्म करत असताना आपल्याला जो भावार्थ आहे की आपल्याला अमुक अमुक ही सेवा या यासाठी केलेली आहे आणि याचं फळ आपल्याला हे हे मिळालं पाहिजे, तर ते निश्चितपणाने मिळत नाही आणि आपण नाराज होतो आणि आपण देवालाच नाव ठेवतो. त्यामागची बरीचशी कारणे आहेत, नुसते परान्नच कारण नाहीये, तर आपल्या आपण ज्या देवी देवतांची सेवा करतो किंवा आपलं जे स्वामी महाराजांचं अधिष्ठान आहे ते स्वामी महाराजांचं अधिष्ठान हे देवघरात आहे की नाहीये हा महत्वाचा भाग आहे. आपली कुलदेवी कुलदेवतेचे टाक आपल्या घरामध्ये आहे की नाही आहे, आपले आई वडील अर्थातच म्हणजे ज्या पितरांचे दोन टाक आपल्या घरात आहेत की नाही हे देखील महत्वाचे आहे. ज्यामध्ये भगवान शंकराची सेवा करत असताना शंकराची पिंड आपल्या घरात आहे का, रंगनाथ आपल्या घरात आहे का, घंटा आपल्या घरात आहे का, शंख आपल्या घरात आहे का, लक्ष्मीचा चार हत्ती ते काय सोन्याचा वर्षाव करता वगैरे काहीतरी आहे ते, तर ते करणारा तो हत्ती असलेला लक्ष्मीचा हिरव्या साडीतला फोटो ज्या कमळामध्ये त्या बसलेल्या आहेत, त्यांचे पाय दिसत नाहीत, अशी लक्ष्मी आपल्या घरात आहे का? ह्या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर पूर्ण त्याचं जर ऑपरेशन केलं तर निश्चितपणाने आपल्याला एक जबरदस्त अशी ऊर्जा हे सर्व केल्यानंतर प्राप्त होईल आणि आपल्याला निश्चितपणाने वाटायला लागेल की आपण एक महिन्यापूर्वी काय होतो आणि आपण एक महिन्यानंतर आता आपल्यामध्ये कुठेतरी काहीतरी चेंजेस काय होत आहेत ते आपल्याला निश्चितपणाने समजायला लागेल, लक्षात येईल. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की कुलदेवतेची अशा प्रकारची सेवा केल्यानंतर आपण आपल्या आपल्या कुलदेवीला अर्थातच जे काही मी चार पीठ सांगितले त्या पीठावर जात असताना कुलदेवतेचा मान सन्मान देखील करावा लागतो. आपल्याला कोणत्याही प्रकारची काही अडचण असेल, काही आनंददायी घटना असतील किंवा आपल्याला काही चांगलं कार्य करायचं असेल तर सर्वप्रथम आपण आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेची शुभाशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला त्यांचा मान सन्मान करणं खूप गरजेचं आहे. आणि मान सन्मान करत असताना त्यामध्ये हिरवी साडी, चोळी, मणिमंगळसूत्र, जोडवे, बिरोदे, पंचखाद्य, खेळणा पाळणा, गुलाल, हळद, कुंकू येणेप्रमाणे जे काही अकरा अलंकार आहेत ते अकरा अलंकार देवीला अर्पण करायचे असतात. अकरा अलंकार अर्पण करत असताना पूर्णावरणाचा नैवेद्य आपण त्या ठिकाणी समर्पित करायचा असतो. आणि एक त्या तिथे जे काही भगत असतात त्या भक्तांना सांगून आपण एका प्लेटमध्ये जे काही पुरण असतं पुरण, तर ते पुरण एका प्लेटमध्ये थापून त्याच्यामध्ये एकवीस वाती लावायच्या आणि एकवीस वाती लावून त्यांनी आपण देवीला देवीची आरती करावी, नतमस्तक व्हावं, आपली जी काही जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करावी आणि कुठल्याही प्रकारचं कोणाच्याही घरी न जाता किंवा कुठल्याही प्रकारचे कोणाचंही काहीही न खाता आपण आपल्या स्वखर्चाने जसं आपण घरातून बाहेर पडलो कुलदेवतेच्या दर्शनाला, तद्वतच कुलदेवतेचं मान सन्मान झाल्यानंतर कोणत्याही प्रकारच्या कुठल्याही मंदिरात न जाता आपण आपल्या सरळ घरी यावं आणि आपण आपल्या घरी येऊन आपला जे काही उपवास आहे अर्थात जेवण करावं, पाणी प्यावं. म्हणजे आपण जी काही सेवा करतो त्या सेवेला निश्चितपणाने बळ मिळतं, ताकद मिळते, यश मिळतं, फळ हे मिळायलाच सुरुवात होते. म्हणून मित्रांनो, सांगताना खूप काही गोष्टी आहेत. मी निश्चितपणाने जसं जसं काही आता थोडंसं काही गोष्टी ज्या आहेत ते मी निश्चितपणाने खास करून मी का आलो नाही त्याबद्दलचाही मी निश्चितपणाने एक लाईव्ह येऊन मी त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु हे सर्व होत असताना मला ज्या काही अपेक्षित बाबी होत्या त्या तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. परंतु आपण निश्चितपणाने जास्तीत जास्त या ठिकाणी येऊन आपण आपली जी काही हजेरी आहे ती लावावी आणि आपल्याला अपेक्षित काय आहे की जेणेकरून मी आपल्याला निश्चितपणाने काही सांगू शकतो, काही बोलू शकतो आणि निश्चितपणाने तुमच्या आयुष्यामध्ये एक जबरदस्त अशी ऊर्जा तर मिळेलच, परंतु एक चांगलं काम, चांगलं कार्य, चांगलं विचार करण्याची संधी निश्चितपणाने प्राप्त होईल. चांगल्या विचारासोबत जर राहिलो आपण तर निश्चितपणाने चांगलेच विचार सुचतात. परंतु जे काही चुकीचे विचार किंवा पायाजवळ पाहणारे जे विचार असतात त्यांच्यासोबत जर राहिलं तर त्यांचं जे आयुष्य असतं त्यांना गणित नसतं. त्यांचं गणित कधी कोलमडेल हे सांगता येत नाही आणि काळ वेळ परिस्थिती त्यांच्यावर धीराने संयमाने एकटक पाहून असते. संधी मिळताच जसं एखाद्याच्या आयुष्याचं त्रास देऊन त्याला संपवण्याचा प्रयत्न केला जातो, तशी काळ वेळ परिस्थिती त्या व्यक्तीला निश्चितपणाने धडा दिल्याशिवाय राहत नाही. आणि हे हे खात्रीचं आहे. हे स्वयं स्वयंप्रेरणेनं हे आतून आलेले अंतर्ज्ञान ज्याला म्हणतो आपण, जे अंतर्ज्ञान आहे, अहो चांगलं करा चांगलं होईल, वाईट करा निश्चित वाईट होईल. परंतु वाईटाचा विचारही न करता, वाईटाच्या जवळही न जाता, अशा खरकट्यांना दूर ठेवून आपण जर आपलं कार्य केलं तर निश्चितपणाने आपल्याला यश प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. आपल्याला जे काही अपेक्षित जे काही सेवा करत असतो आपण ती सेवा निश्चितपणाने होते. काही जणांना माझं आवडत नसेल, मी बघतोय काही तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ वाढतात, परत मी असं काही बोलायला लागलो की परत खाली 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 जातात. आपण कुठेतरी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आणि आत्मपरीक्षण करीत असताना कोणाच्या आयुष्यामध्ये माती काढू नये, कोणाच्या ताटात भरल्या ताटामध्ये घाण करू नये, नाहीतर आपल्याला आपलं ज्यावेळेस ताट येईल समोर त्यावेळेस ते ताट सुद्धा खाण्याच्या लायकीचे आपण राहत नाही आणि निश्चितपणाने आपण दुःखाला सामोरं जातो. आणि जीव नकोसा होतो. अनुभव घेत आहेत, असे काही खरकटे आहेत, अनुभव घेत आहेत. मित्रांनो, निश्चितपणाने मी पंचवीस मिनिटं मी आपल्याशी हितगुज केलं. मला काही सांगण्याचा जो काही प्रयत्न होता तो निश्चितपणाने सांगितला, परंतु त्याच्यामध्ये जे काही बोलण्याचा प्रयत्न मी केलेला आहे, जे चांगलं आहे तर निश्चितच ते घेतलेलंच आहे, परंतु याच्यामध्ये जे काही जे काय असेल ते आता समजून घ्या, पण ते सुद्धा तुमच्यासाठी प्रेरणादायी, फक्त प्रेरणादायी इतकंच आहे का याच्यातून फक्त आपण एवढंच एक समजून घ्यावं की चांगलं करा चांगलंच होईल, वाईट करा वाईटच होईल. म्हणून चांगल्याच्या सोबत राहा, चांगला विचार करा. एक वेळ अशी येईल की उशिरा मिळेल, परंतु जे मिळालं, जे मिळेल ते चिरकाल टिकलेलं असेल. म्हणून कुठल्याही प्रकारचा अहंकार बाजूला ठेवून, कुठल्याही प्रकारची वाईट भावना न ठेवता चांगला विचार करून आपण सर्वजण पुढे चालण्याचा प्रयत्न करूया. सत्तावीस मिनिट पूर्णपणे झालेले असताना निश्चितप्रमाणे सत्तावीस ग्रहांचा शुभ आशीर्वाद मला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे असं मला स्वतःला सांगत असताना आनंद तर झालाच, पण तुम्ही या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. <clears throat>